या योजना पुढे 5 वर्ष चालू राहतील हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो. मी शब्दाचा पक्का आहे. हा अजित पवारचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं, पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे. काल मी 4600 कोटीच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. उद्याच्या भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. माझ्या काही महिला मला म्हणाल्या, भगिनी म्हणाल्या, माझ्या माय माऊली म्हणाल्या अजून आम्हाला पैसे मिळाले नाही. काळजी करू नका. पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला, दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला, तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं नाशिक किंवा संभाजीनगरला होईल अशा पद्धतीने.
पाहिला मग आता छोटासा व्हिडिओ, याच्यातनं काय लक्षात आलं, आत्ता नुकताच काही वेळापूर्वी बुलढाण्यामध्ये लाडकी बहीण वचनपूर्ती सोहळा पार पडला आहे आणि त्यामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिन्ही जे आहे मान्यवर तिथे उपस्थित होते आणि त्यांनी प्रत्येकाच्या तोंडातनं तिथनं शब्द पडलेले आहेत की या योजनेबद्दल कोणाच्याही मनामध्ये योजना बंद करण्याचं नाही. म्हणजे पहिलं उत्तर तर तुम्हाला एकदम मिळालं आहे की योजना वगैरे बंद होणार नाही, अफवावर विश्वास ठेवायचा नाही. दुसरा मुद्दा लक्षात ठेवा की बऱ्याचशा अशा माता भगिनी आहेत की जर आपण कमेंट बॉक्समध्ये जर मी पाहिलं तर बरेचसे लोक असे काही कमेंट टाकतायत की सर योजना बंद होणार आहे आम्हाला असं वाटतं आहे वगैरे वगैरे. नाही, कारण बघा तुमच्या त्या कमेंटमुळे कुठली तरी एखादी माता भगिनी वाचेल ग्रामीण भागामधली आणि तिला काय वाटेल की खरं आहे योजना बंद होणार आहे की काय. आता बंद तर होणार नाही, मी तुम्हाला दाखवलं आहे, पण मग त्यांनी काय होईल की ती माता भगिनी फॉर्म भरणार नाही, बरोबर. आणि जर फॉर्म नाही भरला तर त्या बिचारीचं नुकसान होणार आहे आणि ह्या नुकसानाला जबाबदार कोण राहणार, मग या नुकसानाला जबाबदार राहणार असे लोक की जे थोडाही पेशन्स दाखवित नाहीत. तर माझी सर्वांना विनंती आहे, थोडा पेशन्स दाखवा, नक्की तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. आणि यामध्ये आणखी एक शेवटला जी काही हिंट मिळालेली आहे, अजितदादांनी जसं सांगितलेलं आहे, नाशिक किंवा संभाजीनगर दोन्हीपैकी एका ठिकाणी जे आहे परत जे आहे लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा पार पडेल आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये मग नंतर तुम्हाला पैसे येतील किंवा त्याच्या अगोदर पण येतील. आता एक मात्र मी तुम्हाला क्लिअर करायलो आहे, लक्षात ठेवा, अधिकृतरित्या तारीख कुणाला माहिती नाही, ना मला माहिती आहे ना तुम्हाला माहिती आहे आणि नाही आणखी जे काही सिस्टीममधले उच्च दर्जाचे लोक आहेत म्हणजे ऑफिसर्स त्यांनाही माहिती नाही की एक्झॅक्टली तारीख काय आहे. आता राहिला मुद्दा की हे असं का होत असेल, कुठलंही सरकार असो प्रत्येक सरकारला त्या योजनेला जे आहे जास्तीत जास्त गाजावाजा करायचा असतो, कोणी असो, एकदम स्पष्ट बोलतो मी. त्यानंतर दुसरा मुद्दा की स्क्रुटनी म्हणजेच काय पडताळणी पण खूप स्ट्रिक्ट होत आहे, कारण की बरेचसे माता भगिनींचं जे आहे त्यांच्या लाभार्थी असून दुसरेच कोणीतरी पैसे लाटत आहे, असे पण प्रकार घडत आहेत.
तिसरा, ज्या माता भगिनींना आतापर्यंत एकही हप्ता आला नाही तर त्यांनाही यावेळेस आवर्जून पैसे मिळावेत यावर पण लक्ष दिलं चाललं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कारण की फॉर्म हे कोटीनं आलेले आहेत, कोटी म्हणजे 2 कोटीच्या पेक्षा अधिक फॉर्म आलेले आहेत. एवढे मोठे फॉर्म हँडल करणं हे सोपं नाही. यासाठी खूप मोठी जी आहे सरकाराला जी आहे मशिनरी लागते आणि यासाठी खूप सारा लोड येतो आणि यासाठी विलंब पण लागतो, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. असे प्रचंड कारणं आहेत आणि याच्यामध्येच एक कारण असं पण होतं की आपण म्हटलं की सुट्ट्या आहेत, पण आता सुट्ट्या जवळपास संपलेल्या आहेत. पण लक्षात ठेवा, या चॅनलमध्ये मी तुम्हाला एकदम प्रामाणिक प्रयत्न करतो आहे, याच्यासाठी प्रयत्न करायलो आहे, याच्यासाठी तुम्हाला रोज रोज अपडेट द्यायलो आहे की ज्या माता भगिनी अपेक्षा सोडून देता कामा नये, त्यांनी अपेक्षा सोडल्या तर लक्षात ठेवा ते फॉर्म भरणार नाहीत आणि फॉर्म नाही भरला तर त्यांना येणाऱ्या टायमात पण पैसे नाही मिळणार, याला जबाबदार आपण राहायचं नाही. त्यामुळे अशा माता भगिनींना, अशा गोरगरीब माता भगिनींना माझं काम आहे रोज रोज माहिती देणं आणि त्यांना सांगणं की बघा तुम्ही तुमचं काम करत राहा, नक्की तुम्हाला पैसे येणार आहेत. आता राहिला मुद्दा की यावेळेसचे पैसे कधी येणार आहे, जसं की बघा ज्यावेळेस 3-3 किती म्हणजे ते लोक खूप म्हणजे हे आहेत, म्हणजे खूप मोठे लोक आहेत हे, समजला का? म्हणजे अजितदादा पवार असो किंवा एकनाथजी शिंदे असो किंवा देवेंद्र फडणवीस, खूप मोठे प्रतिष्ठित लोक आहेत राजकारणामधले. आता हे लोक स्वतःहून सांगायले आहेत की योजना बंद होणार नाही, पैसे नक्की मिळणार आहेत, पण ते नाशिकला कार्यक्रम होईल किंवा मग संभाजीनगरला होईल, पण आज जे आहे तो झालेला आहे बुलढाण्यामध्ये. तर याच्यामधनं क्लिअर कट संकेत तुम्हाला हा जावावा की योजना बंद होणार नाही, पैसे आज ना उद्या तुम्हाला येतील, काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, हाच या व्हिडिओ मागचा उद्देश होता. त्यामुळे लक्षात ठेवा, ज्यावेळेस पैसे येतील त्यावेळेस मी तुम्हाला अपडेट देणारच आहे आणि मध्ये ज्या बी काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगतोय, जेणेकरून तुमचा विश्वास राहावा. तुमच्या मनामधलं जे काही म्हणजे खूप अपेक्षा असतं ना प्रत्येक माता भगिनींना, त्यांना वाटतं यार मी या पैशामध्ये असे करेल, कुणाकुणाला असं वाटतंय सर मला एक पण टप्पा नाही आला, कुणाला असं पण वाटतं की यार मला एक तर टप्पा भेटायला पाहिजे होता कमीत कमी. लक्षात ठेवा, तुम्हाला तुमचे हक्काचे पैसे मिळतील, फक्त थोडं धैर्य ठेवा, थोडा संयम ठेवा आणि माझ्यावर थोडा विश्वास ठेवा. माझ्यावर विश्वास ठेवल्यापेक्षा मी म्हणतो एवढे मोठे मान्यवर बोलतात तेवढ्यावर विश्वास ठेवा. एवढं सोपं नाही की तुमची योजना चालू करणं आणि लगेच बंद करणं. आणि आम्ही कशासाठी आहे तर आम्ही जर का सोशल मीडियावर बोलत राहिलो तर सरकारावर पण या गोष्टीचं एक प्रकारचं आपण म्हणूयात नैतिक बंधन राहतं आणि त्यामुळे लवकरात लवकर तुम्हाला पैसे मिळतात. आता आम्ही जर का व्हिडिओज बनवले नाही, आम्ही तुम्हाला सांगितलंच नाही, तर लक्षात ठेवा याचं एक जे बंधन असतं, हालाकी त्यांच्यावर बंधन ठेवायची गरज नाही, त्यांना माहिती आहे कुठल्या गोष्टीसाठी हे मधल्या काळासाठी थांबलेलं आहे, म्हणजे पैसे तुम्हाला मिळणे, मात्र तुम्हाला पैसे मिळतील एवढंच मी सांगतो. जास्त व्हिडिओ आता लांबता काही लांबण्यात काही पॉईंट नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला माझी परत एकदा विनंती आहे की तुम्ही निवांत राहा, तुम्हाला पैसे मिळतील. मधल्या टायमामध्ये DBT जर तुमचं ॲक्टिव्ह स्टेटस नसेल तर चेक करा, तुमचा आधार जर लिंक नसेल तर आधार लिंक करा आणि तुमचे जर का फॉर्म जर का मंजूर झाला नसेल तर फॉर्म मंजूर करून घ्या, मात्र अफवावर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.